सातपूर औद्योगिक वसाहतीतील सुप्रसिद्ध अभिषेक बेकरीला आज पहाटे 5च्या सुमारास भीषण आग लागली. या आगीत बेकरीतील सर्व साहित्य, बेकरी पदार्थ तयार करण्यासाठी लागणारे कच्चे साहित्य तसेच यंत्रसामग्री जळून खाक झाली असून लाखोंचे नुकसान झाल्याचे प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. कार्बन नाक्याजवळील या बेकरीत अचानक लागलेल्या आगीची माहिती मिळताच सातपूर अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आले. घटनास्थळी 3 अग्निशामक बंब दाखल झाले व जवानांनी अथक प्रयत्न करून आग विझवण्याचे काम सुरू केले. बेकरीत काम करणारे कामगार व स्थानिक रहिवासी देखील या शर्थीच्या प्रयत्नात सामील झाले होते. अग्निशमन दलाच्या शर्थीच्या प्रयत्नानंतरही सकाळपर्यंत संपूर्ण साहित्य जळून खाक झाल्याचे निदर्शनास आले. बेकरीमधील कामकाज ठप्प झाले असून परिसरात धुराचे लोट पसरले आहेत. आगीचे नेमके कारण समजू शकलेले नाही. सातपूर अग्निशमन दलाच्या अधिकाऱ्यांनी प्राथमिक चौकशी सुरू केली असून आगीमुळे झालेल्या नुकसानीचा तपशील अद्याप स्पष्ट झालेला नाही. मात्र लाखोंच्या वर नुकसान झाले असावे असा अंदाज व्यक्त होत आहे. या संदर्भात अग्निशमन अधिकारी यांनी माहिती दिली आहे, पाहूयात.
आज पहाटेच्या सुमारास जवळजवळ 5 वाजले असता अभिषेक बेकरी शिवाजीनगर येथे अकस्मात आग लागल्याची माहिती आम्हाला मिळाली सातपूर अग्निशमन केंद्रास. त्यानुसार सातपूर केंद्राचे 2 बंब, एक मेगा बाउजर आणि एक मल्टीपर्पज, तसेच मदतीला सिडको केंद्राचा मेगा बाउजर आणि अंबड MIDCचे एक बंब, अशा 4 बंबाच्या सहाय्याने आग नियंत्रित करण्याचा प्रयत्न केला. जवळजवळ आग नियंत्रणात आलेली आहे आणि सध्या फक्त कुलिंगचं काम चालू आहे. सदर आगीच्या ठिकाणी कशामुळे लागली ते काही सांगता येणार नाही निश्चित कारण, पण आता कुलिंग करायचं काम चालू आहे. काही कुणी जखमी वगैरे काही कुणी झालेले नाही, काही हानी झालेली नाही, फक्त मालमत्तेची हानी झालेली आहे.